इचलकरंजीत भर वस्तीतही असणाऱ्या बेकायदेशीर दारू अड्ड्याबाबत महिलांनी पोलीस स्टेशनसह अन्य कार्यालयात वारंवार तक्रार करूनही दाद मिळाली नाही. अखेर इचलकरंजीचे कार्यसम्राट व तक्रार मिळताच जागेवर जाऊन काम करणारे आमदार राहुल आवाडे यांनी या दारू अड्ड्यावर धाड टाकत ऑन the spot फैसला केल्याने वस्त्रनगरीतील घडामोडींना एक वेगळे वळण मिळाले आहे. आता शहरातील अन्य अवैध व्यवसायांचीही खैर नाही अशी चर्चा नागरिकातून सुरू झाली आहे. पाहूया याबाबतचीच ही सविस्तर स्टोरी. नमस्कार, मी अक्षय पवार आणि तुम्ही पाहता Vishay zakas. अनेक वर्षापासून अरुंद रस्त्यामुळे अपघाताचे केंद्र बनलेला कबनूर चौक खुला करणे हे आजतागायत कोणत्याही लोकप्रतिनिधींना जमले नाही. ते काम आपल्या धडाडी व बेडरपणाच्या जोरावर आमदार राहुल आवाडे यांनी काही दिवसातच पार पाडले. आज हा भला मोठा चौक आमदारांच्या कार्यतत्परतेची झलक दाखवत उभा आहे. तर लॉन लावण्याच्या कारणावरून राजाराम स्टेडियम बंद करण्यात आले होते, पण लॉनही नाही आणि खेळाडूंना खेळी खेळण्यास वाव नाही ही परिस्थिती होती. या प्रसंगी खेळाडूंनी केलेल्या एका फोनवर आमदार राहुल आवाडे यांनी स्टेडियमचा दरवाजा पुन्हा एकदा सर्वांना खुला केला होता. यासह जवाहरनगरमध्ये डांबरी रस्त्याचे काम भर पावसातही सुरू होते. याबाबत सोशल मीडियाच्या माध्यमातून तक्रारी झाल्यानंतरनं सायंकाळच्या दरम्यान घटनास्थळी जात आमदार राहुल आवाडे यांनी काम बंद पाडले होते. तर दोन दिवसांपूर्वीच इचलकरंजी येथील बाळनगरमधील सुरू असलेल्या गावठी दारू अड्ड्याबाबत भागातील महिलांनी पोलिसांकडे तक्रार केली होती. कारवाई होत नसल्याने त्यांनी आमदार राहुल आवाडे यांची भेट घेतली आणि त्यांनी शिवाजीनगर पोलिसांना सूचना दिल्या. पोलिसांनी किरकोळ कारवाई करून अड्डा बंद झाल्याचे सांगितले, परंतु दारू अड्डा सुरूच होता. दरम्यान त्रस्त झालेल्या महिलांनी पुन्हा राहुल आवाडे यांची भेट घेतली. आमदार आवाडे हे खात्री करूया म्हणून घटनास्थळी गेले असता तेथे दारू अड्डा सुरू होता. अखेर आमदारांनीच तो गावठी अड्डा उद्ध्वस्त करून घटनास्थळी शिवाजीनगर पोलिसांना बोलावून घेत कारवाई करण्यास भाग पाडले. याबाबत अधिवेशनात प्रश्न उपस्थित करणार असल्याचा इशाराही त्यावेळी आमदार आवाडे यांनी दिला आहे. वस्त्रनगरीमध्ये अवैध व्यवसायांचे जाळे वाढत असून त्यामध्ये मटका, जुगार, चिमणीपाखरं, दारू अड्डे, ऑनलाईन जुगारसह अन्य व्यवसायाच्या आहारी तरुण पिढी जाताना दिसून येत आहे. अवैध व्यवसायांवर पोलिसांची कारवाई होताना दिसून येत नसल्यानेच आता या प्रकरणात आमदारांना पुढाकार घ्यावा लागतोय, ही बाब चिंतेची दिसून येत आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतंय हे कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.